स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ अंतर्गत घरेलू कामगारांना गृहोपयोगी वस्तू भांडी संच वाटप करण्यासाठी होणारा अक्षम्य विलंब आणि त्वरित संच वाटप करण्याची मागणी आजच्या कोल्हापूर जिल्हा घर कामगार संघटनेच्या वार्षिक सभेत करण्यात आली. सभेच्या अध्यक्षपदी कॉम्रेड शहजाद मुजावर होत्या. General secretary comrade Ujjwala Shelar यांनी गेल्या तीन वर्षांचा कामाचा अहवाल सभेमध्ये मांडला. त्यामध्ये घरेलू कामगारांच्या मुलांना शिष्यवृत्ती लागू करा, घरेलू कामगारांसाठी किमान वेतन कायदा लागू करा, एक तासाच्या कामाला पंच्याहत्तर रुपये प्रमाणे वेतन मिळालं पाहिजे, पंचावन्न ते साठ वयाच्या घरेलू कामगारांना सन्मान रक्कम दहा हजार मिळाली पाहिजे, कामगारांना घर बांधण्यासाठी पाच लाख रुपये अनुदान मिळावं या मागण्या करण्यात आल्या. प्रास्ताविक संघटनेचे मार्गदर्शक कॉम्रेड दत्ता माने यांनी केलं आणि पुढील तीन वर्षांसाठी पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. सभेच्या प्रमुख वक्त्या सीटूच्या राज्य पदाधिकारी कॉम्रेड आनंदी आवडे यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात घरेलू कामगारांनी संघटित होऊन संघर्ष केल्याशिवाय त्यांना न्याय मिळणार नाही. आपण ज्या मागण्या केल्या आहेत त्या मिळवून घेण्यासाठी राज्यव्यापी आंदोलनाचा निर्णय लवकरच घेतला जाणार आहे. त्यात सर्व घरेलू कामगार महिलांनी मोठ्या संख्येनं सामील व्हावं असं आवाहन करण्यात आलं. शेवटी आभार कॉम्रेड धनाजी जाधव यांनी मानले. यावेळी संघटनेच्या घोषणा देऊन सभेची सांगता करण्यात आली. या सभेला शहरातल्या तीनशे ते चारशे घरेलू कामगार महिला उपस्थित होत्या. सभेला कॉम्रेड सदा मलाबादे, दत्ता माने, धनाजी जाधव, शहजाद मुजावर, उज्ज्वला शेलार, लता जाधव, सुलोचना नीलकंठ, त्याचबरोबर सुवर्णाताई, लता हेगडे, छबू शिकलगार, माया सुतार, आशा गाडी, सुजाता पोद्दार, मनसुबी मसुते, लक्ष्मी मुत्तलमणी, सुरेखा भोसले, महादेवी जाधव यांच्यासह कामगार महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.